परफेक्ट कुरकुरीत रतलामी शेव, तिखट आणि झणझणीत. साहित्य: ओवा अर्धा चमचा, हिंग अर्धा चमचा, तिखट मिरच्यांच्या बिया 1 टीस्पून, अर्धा टीस्पून काळी मिरी आणि अर्धा टीस्पून लवंग. लवंग आणि काळी मिरीचा त्याला एक चटका येतो छान तिखटचा आणि चवीला छान लागतात. चहाबरोबर स्पेशली नाश्त्यामध्ये अप्रतिम. म्हणजे विकत घेऊन लोक रतलामी शेव खातातच, म्हणजे माझे स्वतःचे पण खूप आवडते आहेत. सगळे मसाले कोरडे, चवीनुसार काळं मीठ घालून वाटून घ्यायचे आहेत. तुम्ही साधं मीठ घातलं तरी चालेल, पण काळ्या मिठाची खरं तर त्याला चव असते. दिवाळी जवळ आली आहे आणि गोड तर सगळ्यांनाच कंटाळा येतो खायचा, म्हणून आपण तिखटापासून सुरुवात करतो आणि ती पण वेगळा प्रकार थोडा नॉर्मल शेवापेक्षा. आता हे 1 कप बेसन चाळून घ्यायचं आहे. मसाल्यांचं प्रमाण 1 कप बेसनच्या प्रमाणात आहे. ज्या प्रमाणात तुम्ही बनवणार त्या प्रमाणात कमी जास्त तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले करू शकता. ओवा सोडून बाकी सगळे मसाले मी मिक्सरला वाटून घेतलेत आणि ते चाळून घ्यायचेत, कारण शेव पडताना ते जर जाडसर राहिले तर ते साच्यामध्ये अडकू शकतात. ओवा फक्त आपण ह्याच्यामध्ये अख्खा घालणार आहोत आणि हिंग घालणार आहोत. हिंग मिक्सरमध्ये त्याच्याबरोबर वाटला किंवा अख्खा असाच घातला तरी चालेल. ॲडिशनल थोडं चवीनुसार साधं मीठ पण मी घातलं आहे. ह्याच्यामध्ये मोहन जाणार आहे. 1 कपाला 3 टेबलस्पून कडकडीत मोहन घालायचं आहे तेलाचं आणि ते सगळं पहिलं एकजीव करायचं आहे. हाताने त्याची अशी मूठ झाली पाहिजे पिठाची, इथपर्यंत आपल्याला तेल घालायचं आहे. मूठ होत नसेल तर अजून 1 टेबलस्पून तुम्ही ॲडिशनल घालू शकता. त्यांनी शेव कुरकुरीत आणि खस्ता होतात आणि ते महिनाभर तसेच कुरकुरीत राहतात. ह्याच्यामध्ये सोडा, पापडखार वगैरे काही ॲड करायचं नाही. काही काही ठिकाणी सोडा वगैरे घालतात, पाव चमचा वगैरे. पाव चमचा नाही, 1 चिमूट तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता. फुलतात चांगले सोड्याने, पण हाताने जर हे मळतानाच चांगलं फेटलं ना पीठ, असं रगडलं ना, तर तसे पण ते शेव चांगले फुलतात. आता पिठाला मळायला थोडा वेळ लागतो, कारण थोडं थोडं पाणी घालून ते परातीमध्ये रगडत राहायचं आहे. खूप घट्ट नसतं हे पीठ, थोडं पातळच असतं, कारण ते झाऱ्यावर असे दाबून शेव काढले जातात, रतलामी शेव. आपल्याला ते तेवढं सोपं जाणार नाही. मी चकलीच्या आपल्या शेवाच्या साच्यामध्येच करते, तर त्यामुळे मी खूप पातळ केलं नाही पीठ, थोडं पातळपेक्षा थोडं कमी असं घट्ट ठेवलं, पण पातळच पीठ आहे. बघा तुम्हाला अंदाज येईल. थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं हाताने रगडून घेतलं आहे. तळ हाताने त्याला असं रगडायचं आहे परातीमध्ये आणि नंतर 1 चमचा तेल घातलं की ते जवळ होतं, पीठ येतं, म्हणजे हाताला चिकटलेलं परातीला चिकटलेलं आपोआप सुटतं आणि जवळ येऊन त्याचा गोळा होतो. म्हणजे ते चिकटलं आहे, हाताला चिकटलं आहे, परातीला चिकटलं आहे म्हणून घाबरायची गरज नाही. आणि शेवाचा बारीक जाड कसा हवा तसा तुम्ही साचा घ्या, त्याप्रमाणे शेव तुम्ही पाडू शकता. ते थोडे मीडियम साईजच्या साच्यामध्येच काढले जातात. मी पहिला जाड घेतला चुकून, त्यामुळे जे पहिले जाड आले पण ते पण छान झाले. नंतर सेकंड राऊंडला मी साचा बदलला, थोडा बारीक घेतला. आता दाखवते तुम्हाला. पीठ आपलं पहिलं मळून होऊ दे, तयार झालं आहे. तेलाचा हात लावून त्याचा गोळा करून घ्यायचा आहे. कच्चं पीठ थोडंसं चावून बघा, मीठ किंवा काही कमी वाटलं तर तुम्ही परत त्याच्यामध्ये थोडं घालून ॲडजस्ट करू शकता. हा थोडा माझा मोठा झाला साचा, पण मी त्याचा एक राऊंड काढून दुसरा मी छोटा घेतला. तेल कडकडीत करून घ्यायचं आहे आणि मग मीडियम ठेवायचा गॅस, म्हणजे ते प्रॉपर कुरकुरीत होतात. तेल थंड असेल तर तेल खाणार आणि नरम पडणार. कोणत्याही तळणीच्या पदार्थाला सुरुवातीला तेल कडकडीतच लागतं. तेलात टाकल्या टाकल्या शेव वर येतात तेल कडकडीत असल्यामुळे. त्याच्यानंतर थोडा गॅस स्लो करून झाऱ्याने हलवून दोन्ही बाजूने ते फ्राय करायचे आहेत. खूप लाल रंग नाही आणायचा आहे, कारण रतलामी शेव हे पांढरेच असतात. थोडासा रंग बदलतो म्हणून ते झाराने हलवत राहायचे आहेत आणि परफेक्ट कुरकुरीत आपले रतलामी शेव तयार झालेत. आता जो सेकंड साचा मी वापरला आहे तो बारीक वापरला आहे त्याच्यापेक्षा थोडासा, आणि म्हणून त्याचे शेव बघा थोडे बारीक झाले. पीठ चांगलं फेटलं ना परातीमध्ये, त्यामुळे शेव फुलत आहेत बघा मस्तपैकी. म्हणजे ह्याच्यापेक्षा बारीक साचा वापरला असता तरी चालला असता. ट्रायल करण्यासाठी एक कपाचेच केलेत आणि इतके अप्रतिम अप्रतिम आणि क्रिस्पी चवीला परफेक्ट रतलामी शेवासारखे झाले. आणि करून बघा दिवाळीसाठी स्पेशल घरगुती रतलामी शेव.